एव्हरीवन, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आम्ही निघालो आहे लातूरला आणि थोडं माल पण खरेदी करायचं आहे दुकानाचा आणि तिथे गेल्यावर बघते काय काय करायचं, तुम्हाला सांगेनच मी. काय बाळा काय हे बघा श्रीषा, काय बोल ना, काय थोडं डीमार्टला सुद्धा काम आहे, बघू आता काय होतंय ते आणि जसा वेळ भेटेल तसा करायचं ॲडजस्ट. सो निघतो आम्ही, चला भेटूया आपण. राहिला तर हे टॉप आणलं आहे मी पुण्यावरून, ऑफलाईन आहे, दुकानातून घेतलं आहे. कसं वाटतं नक्की सांगा मला, छान वाटतंय का? मला खूप आवडते अशा कुर्त्या, तर असे मी तीन चार घेतले होते. काय बाळा काय काय बोल ना. हो हो. तर आता वाजलेत साडेबारा आणि आम्ही पोहोचलोय लातूरला. सगळीकडे पावसाचंच वातावरण आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बघ कोण आहे का ते? शिवाजी महाराज. बघ ना बघ ना बघ ना, जय जय कर, जय जय कर त्यांना दोन्ही हातानी जय जय कर, जय जय शिवाजी महाराज. मन बर तू शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज. हम्म. तर आम्ही डायरेक्ट पोचलो मालगाईला आणि तिथे ना भरपूर सगळ्या गोष्टी आहे घेण्यासारख्या आणि त्या मला आठवणी आठवणीने घ्यायच्या होत्या, कारण आता सगळं सीझन लागू होते आणि त्याच्यात हिचं चालू होतं मला परेशान करणं. किचन सेट वगैरे छोट्या मुलांचे जे नाही ते सगळं सामान घेतले. भरपूर माल झाला दुकानात आणि तेवढ्या राड्यात आमचं चालू होतं की मला सायकलवर बसव आणि खेळू दे म्हणून.
श्रीषा.
बरंचसं सामान होतं आणि आता असं झालं आहे की दुकानात जागा नाही, एवढं भयंकर सामान जास्त झालं आहे. जेवढं म्हणजे दुकानात आहे त्याच्यापेक्षा डबल गोडाऊन भरलं आहे आमचं पण. आणि भयंकर म्हणजे आता गणपतीचा सीझन आहे, राख्यांचा, परत झालं तर लक्ष्म्या, सगळं आलेलं आहे दुकानामध्ये आणि जे पाहिजे ते ऑनलाईन पण अवेलेबल आहे. जर मागवायचं असलं याचे मी स्पेशल व्हिडिओ श्रीषा कलेक्शनच्या फेसबुक पेजला टाकत असते.
आणि तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि छान छान आलं आहे सगळं, खूप मस्त मस्त माल आलेला.
माझा व्हिडिओ काढते का? हे बघ पप्पा काढायला. तू काढ, तू काढ, पकड नाही घे, तू काढ.
त्यानंतर खाली वर करू थोडीशी भयंकर भूक लागली होती, कारण सकाळी फक्त नाश्ता केलेला होता आणि आता पण नाश्ताच केला. आणि लातूरला आल्यावर लातूरची इडली खाणार नाही असं कधी होत नाही, खूप छान लागते, खूप टेस्टी असते. आणि त्यात ही सूर्याची इडली खूप मस्त. आणि तिला दोन चार ड्रेस पण घ्यायचे होते, ते सुद्धा घेतलेले मी. जास्त नाही पण दोन तीन तरी घ्यावं म्हटलं, कारण ना तिला काहीच असं म्हणजे राहिलेलं नाही. कपडे खूप आहे पण आता छोटे होते आणि छोट्या मुलांची वाढ तर पटपट होते, एवढं तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला दोन तीन तरी ड्रेस घ्यावं. आणि आता सण पण चालू होत आहे आणि त्याच्यासाठी पण थोडेफार पाहिजेच ना आपल्याकडे, म्हटलं चला घेऊयात. आणि त्याच्यात तिचं भावखानं चालू होतं, मी तिला ड्रेस लावायला बघत होते आणि ती इकडे तिकडे सारखी पळत होती. आणि चप्पल वगैरे तर मॅडमनी रडून रडून काढून फेकली, काही ऐकत नाही आपलंच, म्हणजे तिला स्वतःच्या मनासारखंच पाहिजे, किती काही असू द्या. तुम्ही किती बघा ना किती पळायली ती, आणि बिलकुल ऐकत नव्हती सगळं. म्हणजे तिला असं वाटतं का आपल्या घरचंच दुकान आहे आणि दुकानात जशी पळते. त्याच्यानंतर मी चप्पल वगैरे बघितली स्वतःला, कारण म्हटलं चला सगळ्या चप्पल आहे आपल्याकडे पण असं काहीतरी वेगळं म्हणून ही घेतली मी दोनशे रुपयाची आणि खूप मस्त आहे, मला फार आवडली. तुम्हाला मी मिनी ब्लॉगमध्ये दाखवेलसुद्धा आणि काय काय आणलं ते सुद्धा मी दाखवणार आहे. बरंचसं गणपतीचं सामान आणलं आहे मी स्वतःसाठी, कारण मला डेकोरेशन करायला खूप आवडतं. त्याच्यानंतर आम्ही आलो आणि डायरेक्ट माल वगैरे भरून घेतला गाडीमध्ये, कारण भयंकर मार झाला होता आणि थोडाफार विसरलोसुद्धा होता, कारण गाडीत अजिबात जागा नव्हती, बघू शकतात तुम्ही.
हा मग तर आत्ता आम्ही आलोय आणि हातपाय वगैरे धुतले मी, सगळं काढून ठेवलंय बघा, पसारा वगैरे सगळं तसंच ठेवलं आणलेलं. आता उद्या काय काय आणलं ते आरामात दाखवते. सो आता थकलेलो आहे तर आता झोपतो. बाय.
आणि माझे सगळे कामं वगैरे आवरले होते आणि म्हटलं चला आता दुकानात आपण सामान लावूया. सगळं सामान मी मा सगळा माल म्हणजे गाडीतला काढला आणि सगळं लावून घेतला व्यवस्थित जिथल्या तिथे, कारण मग फजिती नको व्हायला. आणि आता अन्नप्राशन, केळवण, परत झालं तर बड्डे, ॲनिव्हर्सरी, जे पाहिजे ते मग जावयाचं ते मुंडन कार्यक्रम सगळं सगळं आणलं आहे मी आठवणी आठवणीने. लक्ष्म्यापुढे मांडायचा खेळ असं सगळं आहे. तुम्ही आवर्जून नक्की यावा दुकानात जर यायचं असलं तर. जे कोणी माझ्या दुकानाचा ब्लॉग बघत असेल आणि ज्यांना जवळ पडते त्यांनी नक्की यावा. आणि ऑनलाईन पण पाहिजे असेल काही तर ते सुद्धा अवेलेबल आहे जर तुम्हाला पाहिजे असलं तर. आणि भरपूर सगळा माल.
एवढा सगळा माल आलेला आहे दुकानात.
हे आता कसा ठेवायचा बघायचंय.
हे कशी करते?
हम्म? श्रीषा, श्रीषा, श्री
चला तर मला खूप छान छान सपोर्ट करताय, मला खूप छान वाटत आहे.
श्रीषा, श्रीषा.
आणि ना ज्यांनी कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.